आध्यात्मिक कथा आणि स्थळे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण गणेशोत्सव दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीपासून या उत्सवाला सुरुवात होते. दोन हजार पंचवीसमध्ये गणेशोत्सव कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे आणि तो कसा साजरा केला जातो याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. गणेश चतुर्थी दोन हजार पंचवीसची तारीख आणि मुहूर्त काय आहे? गणेश चतुर्थीची तारीख बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चतुर्थी तिथीची सुरुवात सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून चोपन्न वाजता. चतुर्थी तिथीची समाप्ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस वाजता. गणेश स्थापनेची शुभ मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून पाच ते दुपारी एक वाजून चाळीस मिनटापर्यंत हा पूजेसाठी सर्वोत्तम मुहूर्त आहे. गणेशोत्सव किती दिवसांचा असतो? गणेशोत्सव हा एकूण अकरा दिवसांचा असतो. याची सुरुवात गणेश चतुर्थीला सत्तावीस ऑगस्टला होते आणि अनंत चतुर्थीला सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गणपती विसर्जनाने याची सांगता होते. काही घरांमध्ये दीड दिवस, अडीच दिवस, पाच दिवस किंवा सात दिवसांसाठीही गणपतीची स्थापना केली जाते. गणेशोत्सव कसा साजरा केला जातो हे आपण आज आता पाहूयात. गणेशोत्सवाची तयारी काही दिवसांपूर्वीच सुरू होते. घरात गणपतीची मूर्ती आणण्यापासून ते विसर्जनापर्यंत प्रत्येक टप्प्यावर उत्साह आणि भक्ती पाहायला मिळते. मूर्ती आणणे गणपतीच्या एक दोन दिवस आधी किंवा चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची मूर्ती घरी आणली जाते. मूर्ती आणताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जल्लोष केला जातो. गणपतीची स्थापना चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर गणपतीची मूर्ती एका सुशोभित मखरात किंवा पाटावर स्थापित केली जाते. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून पूजा केली जाते. पूजा आणि नैवेद्य रोज सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची आरती केली जाते. गणपतीला लाडू, मोदक, दुर्वा आणि जास्वंदाचे फूल विशेष प्रिय आहे. त्यामुळे नैवेद्यात मोदकांना विशेष महत्त्व दिले जाते.
विसर्जन. उत्साहाच्या शेवटी दीड, पाच, सात किंवा अकरा दिवसांनी गणपतीची मूर्ती जलाशयात विसर्जित केली जाते. विसर्जनाच्या वेळीही पुढच्या वर्षी लवकर या म्हणत भाविक गणपती निरोप देतात. गणेशोत्सवाचे महत्त्व काय आहे? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव साली गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले. यामागे समाजातील लोकांना एकत्र आणून स्वातंत्र्य चळवळीला गती देण्याचा त्यांचा उद्देश होता. आज हा उत्साह केवळ धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक बनला आहे. सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये विविध सामाजिक उपक्रम केला, कला प्रदर्शन आणि मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.